Hampi शहरामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता स्वागत इथं आपण मस्त असे दगडांचे जे डोंगर आहेत ना त्याच्यापासून करणार आहोत. म्हणजे हे आश्चर्यकारक आहे आपल्याला पाहण्यासाठी. आपल्याकडे ज्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत त्याचे जे डोंगर आहेत ते वेगळे आहेत आणि इथले Hampiतील जे डोंगर सगळे आहेत ना ते सगळे असे मोठ्या मोठ्या दगडांचे आहेत. याच्यावरची माती जी आहे ती बहुतेक निघून गेलेली आहेत आणि राहिलेले सगळे हे दगडच तुम्हाला पाहायला भेटतील. अजिबात माती इथे जरासुद्धा कुठं पाहायला भेटत नाही. आता इथं तुम्हाला मी दाखवतच आहे अशा पद्धतीचा सगळा इथला परिसर आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या दगडांचा, इतके मोठे दगड आहेत इथं. घरं बांधायला एका भिंतीला एक दगड जरी वापरला तरी काम होऊन जाईल एवढ्या मोठ्या आकाराचे दगड आहेत. आता इथं पाहिल्यानंतर कल्पना आलीच असेल तुम्हाला. आणि आजूबाजूच्या ज्या सगळे डोंगर किंवा पर्वत आहेत ना सगळे अशा मोठ्या दगडांचे आहेत. काहीतरी वेगळं आहे, म्हणजे आपल्याकडे जे आपल्याला डोंगर पाहायला भेटतात त्याच्यापेक्षा इथले सगळे डोंगर आहेत ते वेगळे आहेत. आता आम्ही इथं चाललेलो आहोत एका मंदिरामध्ये आणि इथंही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. आता इथं थोडी माहिती दिलेली आहे म्हणजे मंदिराबाबतची आणि आजूबाजूला जो परिसर आहे. आता इथं जो सुग्रीव आणि वाली होते की नाही त्यांची गुफाही आहे आणि तीही तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. आणि त्याच्यासोबतच हनुमान जे आहेत आपले, हनुमानांचा जो जन्म झालेलं ठिकाण आहे anjaniparvat, त्या पर्वतावरतीही आम्ही गेलेलो होतो. त्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे मी, तो तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. असा आहे आजूबाजूचा सगळा परिसर आणि जी गुफा आहे ती पाहिल्यानंतर तर अगदी शॉकच बसतोय, एवढी सुंदर आहे आणि असा प्रश्न पडतो की इथं कशी राहत असतील. आता इथे तुम्हाला पाहायला भेटेल प्रत्येक पायरीवरती अशा पद्धतीनं लावलेलं आहे, म्हणजे जो रंग आहे म्हणा किंवा आता इथं प्रत्येक पायरीवरती तुम्हाला काहीतरी दिसत आहे अशा पद्धतीनं. एकही पायरीला लावलेलं नाही असं भेटणार नाही, सगळ्या पायऱ्यांवरती अशा पद्धतीनं रंग लावलेले आहेत. आणि असं आहे मंदिरात जाण्याआधी असं दृश्य पाहायला भेटेल, म्हणजे इथं अशा पद्धतीचं पोस्टर आहे, आजूबाजूचं हे सगळा परिसर असा आहे आणि इथं थोडं काहीतरी लिहिलेलं आहे जे की आम्हाला वाचता आलेलं नाही. आणि अशा पद्धतीने आत जायला आहे, मंदिर आहे त्यामुळे बाहेरच असं पाया पडून यायचं अशा पद्धतीचं मंदिर. आता मंदिरावरतीही असा झेंडा आहे, मस्त भगवा फडकत आहे आणि आजूबाजूच्या मंदिराच्या परिसरही तुम्हाला पाहायला भेटेल. आता इथं जे सेम प्रत्येक मंदिराच्या बाहेर जसं काही काही विकायला बसतात तसंच इथंही तुम्हाला पाहायला भेटेल. Hampiमध्ये अशी कित्येक ठिकाणं आहेत जिथं आपण जाऊन पाहू शकतो आणि आपल्याला कल्पनासुद्धा होणार नाही की इथं anjaniparvat सोबतच राम जिथं थांबलेले होते, म्हणजे आपले जे देव आहेत श्रीराम, त्या जिथं थांबलेले होते गुफामध्ये, म्हणजे ज्यावेळेस सीतामाता वनवासाहून परत आल्यानंतर त्यांच्या चरित्र्यावरती प्रश्न उठवला होता लोकांनी, त्यावेळेस जिथं थांबलेले होते गुहेमध्ये ती गुफाही आपल्याला इथं पाहायला भेटेल, म्हणजे Hampiमध्येच. त्याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे, नक्कीच तुमच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन मी. अशा पद्धतीने इथं बांधण्याची प्रथा आहे, कापडामध्ये नारळ गुंडाळून, म्हणजे काहीतरी असेल, मलाही एवढं डिटेलमध्ये माहिती नाही इथं, परंतु असं झाड आहे ना, हे पूर्ण असं भरलेलं आहे, तुम्हाला ते दाखवतच आहे मी. आता इथं इतकं मोठं झाड आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला ज्या फांद्या आहेत त्या सगळ्या अगदी अशा बांधलेल्या आहेत नारळांनी आणि भरलेल्या आहेत. आणि मस्त असं देवीचा ही मूर्ती आहे, बाजूलाच वेगवेगळ्या अशा वस्तू भेटतात. आणि इथं मी दाखवत आहे तुम्हाला दगड अगदी असे रचलेले आहेत जसं की एका कलाकुसर केलेली आहे, कोणीतरी मस्त असं कलेनं रचलेले आहेत तसं ते ठेवल्यासारखे आहेत दगड सगळे. आणि इथं मस्त असे जे आपले नवग्रह आहेत तेही ते पाहायला भेटतील. आता या मंदिरात इथं दर्शन घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. आता पुढे जाऊन आपल्याला इथं वालीची जी गुफा आहे ती पाहायला भेटेल. सुग्रीव आणि वाली तर माहीतच आहेत सगळ्यांना, आता त्यांना कोण ओळखत नाही असं शक्यच नाही. जे राम आणि रावणाचं युद्ध झालेलं होतं त्यांचा महत्त्वाचा रोल होता त्याच्यामध्ये. आणि ती वालीची गुफा मी तुम्हाला इथं दाखवत आहे. आता ही गुफा पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटत असेल, तसंच सेम आम्हालाही वाटलेलं होतं, कशी राहत असतील इथं ती, म्हणजे कशी राहिलेली होती. आता वरतीपर्यंत हा मोठा मोठा एकच दगड तुम्हाला पाहायला दिस भेटेल आणि काय म्हणजे विचार करण्याच्या पलीकडचं हे सगळं वातावरण आहे, इथलं सिच्युएशन आहे, म्हणजे कसं शक्य आहे प्रश्न पडतो. इतक्या वेळा प्रश्न पडलेला आहे की कसं शक्य आहे, कसं राहत असतील. आणि इथं वाट जाण्यासाठी तर बघितली ना, एवढी छोटी छोटी वाट आहे, दगडांच्या मधूनच जायचं आहे आपल्याला. एक जर माणूस जात असेल तर बाजूला थांबावं लागतं, एवढ्या छोट्या छोट्या रस्ता आहे तिथून जाण्यासाठी. आणि इथं जे दगड आहेत त्या दगडांनीच ही गुफा बनलेली आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. एवढे मोठे दगड आहेत, वरतीपर्यंत जर बघितलं तर त्याचं टोकच दिसत नाही, एवढे मोठे दगड आहेत. म्हणजे शेवटचं टोक जर पाहायला बघितलं तर दिसणारच नाही. अशा पद्धतीचे म्हणजे ज्याप्रमाणे भिंती बांधलेल्या असतात ना त्याप्रमाणे इथं दगड एकमेकांना असे उभा राहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जी जागा आहे तिथं गुफा आहे आणि त्याच्यामधूनच आपल्याला जायचं यायचं आहे. आता हे दगड पूर्ण मी तुम्हाला दाखवत आहे. आता इथून बाहेर पडण्याची एंट्री आहे, दुसऱ्या बाजूने आपल्याला बाहेर पडता येतं. आणि बाहेर पडण्याच्या मार्गाला देखील जो गेट आहे, म्हणजे जो आपल्याला बाहेर पडायचा आहे तिथंही दगडांचाच गेट आहे, जागा आहे. आणि असा दगड तिरका एका दगडावर दुसरा दगड असा म्हणजे टेकलेला आहे आणि तिथून असं बाहेर पडायचं आहे. तर पाहिल्यानंतर केवढं आश्चर्य वाटतं, तुम्हाला आश्चर्य वाटतं की नाही ते नक्कीच कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. फायनली आम्ही इथून बाहेर पडलेलो आहोत.
आणि अशा पद्धतीनं ही वालीची जी गुफा आहे ती तुम्हाला मी दाखवलेली आहे. परत आपण इथं जाणार आहोत, जो anjaniparvat आहे त्या पर्वतावरती आपल्याला जायचं आहे. आता हा पूर्ण व्हिडिओ मी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आता वाट बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल केवढी छोटी रस्ता आहे. रस्ता जरी इथला छोटा असला तरी सुद्धा इथं का नाही पायऱ्या आहेत, त्यामुळे आपल्याला सहज वरती जाता येतं. आणि आजूबाजूचा इथला परिसर तुम्हाला मी दाखवत आहे, म्हणजे नदीही इथं दिसेल तुम्हाला. हा जो पर्वत आहे anjaniparvat, हा स्ट्रेट चढावा लागतो, म्हणजे अजिबात त्याला लांबून वगैरे वळण असं घालावं लागत नाही. स्ट्रेटच तुम्हाला ह्या पायऱ्या दिसतील ज्या चढाव्या लागतात, त्यामुळे जास्त दम लागतो चढत असताना. शेवटपर्यंत अशाच पायऱ्या भेटतील चढत असताना हा पर्वत. आणि जसं वरती जाईल तसा हा आजूबाजूचा परिसर आणखी सुंदर दिसायला लागतो. आणि याच्यामध्येही असे मोठे मोठे दगड तुम्हाला पाहायला भेटतील. आता पर्वत जो Hampiतले सगळेच पर्वत आहेत ते सगळे दगडांचेच आहेत, त्यामुळे इथेही तुम्हाला मोठे मोठे दगड असे पाहायला भेटतील. ज्यावेळेस आपण वरती चढत होतो त्यावेळेस आपण नंतर खाली जो व्हिडिओ बनवलेला आहे, खालचा जो व्ह्यू घेतलेला आहे त्याचंही मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीनं खालचा व्ह्यू दिसत आहे. म्हणजे जी खालची लोकं चढताना वरती येत आहेत ती कशी दिसत आहेत, सोबतच आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तोही अशा पद्धतीनं दिसत आहे. आणि परत आपल्याला इथंही पाहायला भेटेल सगळीकडे जे पायऱ्या आहेत ना, अगदी आता हा पर्वत केवढा उंच आहे, सगळ्या किती पायऱ्या आहेत याला, तरीसुद्धा या पायऱ्यांवरती प्रत्येक पायरीवरती आपल्याला तो रंग पाहायला भेटेल. आणि गर्दी तुम्हाला इथं दिसेलच, केवढी गर्दी आहे इथं लोकांची. म्हणजे जरी उंच असला आणि फार चढावं लागत असलं तरीसुद्धा इथं लोकं येतात. अशा पद्धतीने इथं आता प्रत्येक पायरीवरती तुम्हाला अशा रंग लावलेला दिसेलच. या पर्वतावरती हनुमानाचं जे मंदिर आहे ना त्याच्यामध्ये एक दगड आहे जो तरंगतो पाण्यामध्ये, तिथं ठेवलेला आहे त्यांनी. त्याचा अजिबात फोटो वगैरे काढूनच देत नाहीत, ती मोबाईलच काढून देत नाहीत बाहेर, आणि अजिबात तिथं मोबाईल वापरायला अलाउडच नाही. त्यामुळे त्याचं काही इथं व्हिडिओ वगैरे बनवता आलाही नाही किंवा फोटोही काढता आला नाही. आणि अशाच पायऱ्या चढत आपण फायनली मंदिरापर्यंत इथं पोहोचलेलो आहे.